राम राम शेतकरी भावांनो, बहिणीनो, मी तुमचा मित्र, बंधू, सखा नाना, गावठी नाना. तर आता किती वाजलेले माहिती आहे का? आता वाजले संध्याकाळचे 5:30, 5:45 वाजलेले आहेत. हवा तुम्ही बघू शकता, हवा सूर्य पण मावळायला लागलेला आहे आता. त्या सूर्यापेक्षा माझं डोकंच जादा चमकत आहे, डवळंच झालं. सगळे म्हणते काळे करा काळे करा, पण आपण नसतो करीत. का काळे करायची केस, काय करायची काळे केस, जसं देवानं ठेवलं तसं राहायचं. पण करावं लागते, कारण बायकोला लाज वाटती ढवळ्या डोकीची, माझी नाही, ढवळ्या डोकीची लाज वाटती. म्हणून मग आपण आता करू केस काळे करू, है की नाही. तर जाऊन द्या ते चेष्टा मस्करीचा विषय. आता कुठे आहे माहिती आहे का आम्ही? हा बा, आता मी आहे सध्या रानात. रानात मग काय काम चालू आहे <coughs> तुम्ही पहा बरं का आता, म्हणजे मी तुम्हाला सांगतो आता रानात सध्या <clears throat> आणि कोण कोण आहे ते बी सांगतो. रानात आम्ही काय आहे, पाणी चालू आहे. कशाला? हवा घासाला. कसं काय वातावरण? हां, हे शेतकरी जीवन आहे हो, आहे का नाही? शेतकरी आहे आणि हे शेतकरी, हे जे सुख आहे ना, हे शेतकऱ्याला आहे, है की नाही? पहा तुम्ही आता मस्तपैकी पाणी चालू आहे, घासाला पाणी लावून दिलेलं आहे. तिकडं आपली लक्ष्मी म्हणजे गाडी आहे, तिच्यावर माझं जीवन आहे. हं, हवा इथं तुमच्या नानीनं घास कापून ठेवलेला आहे. घास कापून कुठं गेली ती? हां, कुठं नाही गेली न काय नाही गेली ती आहे का? ह्या बाय, ह्या इथे. ऐ ऐ या इकडे या. हा तिकडून नाही, इकडे येऊन राम राम घाल. आणि इथं कोण आहे माहिती आहे का? हवा इथं आपली आई आहे. आई काय करू राहिले तुम्ही?
हे धने काढित ना.
धने काय आला
मग हे काय एवढे काढे ना
दाखव. हवा हवा भावांनो बहिणींनो, हवा धने काढायचं काम चालू आहे.
तेव्हा ती काय काढ कवळी
हा हवा हवा इथं काढलेत. हवा खोटं नाही, खोटं काय बोलायचं, दिसले का धने आहेत? हां, आम्ही हे गावरान खायचं. हां, धने बिने आहेत मस्तपैकी. आईचं चालू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे काम आहे का पाण्यात चालू आहे, पाण्यात. 4 दिवसापासून त्यांना सांगत होतो दोघे सासूनाला मी, अरे ते धने काढायला आलेले आहे, तेवढे धने काढून घ्या, धने काढून घ्या. पण तिने ऐकलं नाही. आणि मग मी काय केलं, पाणी लावून दिलं मकाला. मग मका भरायची झाली आणि मग ते लसूण आहे ना त्याच्यात, हा बा तुम्हाला दिसत असेल लसूण पण आहे त्याच्यात. मग ते लसणाला भरून घेतलं पाणी मी. मग पाणी भरल्यावर मग आई साहेब आल्या थेट शेतात. मग त्या म्हणल्या, अरे अरे तो काय केलं हे, अरे सार लसूण काढायचा राहिला ना. म्हणलं मी तुला आपले हे काय धने काढायचे राहिले धने.
धने धने.
म्हणलं मी तुम्हाला 8 दिवसापासून सांगू राहिलो का धने काढून घ्या. हां, तेव्हा नाही काढे. आणि आता वल्लेत एक पाय फसला का उपासला आणि मग धने काढू राहिले. अजून त्याला लई आहे बा, त्याच्यात फुलं दिसत असतील, अजून लई आहे धने. त्या पण नानी आली घेऊन.
काय रे?
या मित्रांनो, हे बघा गावरान धनी, गावरान.
हा हा
या किती किती या किती धनी आहे पाहिले ना, एकदम भारी हिरेगार काढले मस्त.
दिसले का तुम्हाला?
का जास्त झाले का मग ते काळपट काढा, त्या ह्या असेच काढावं लागत, मग मस्त हिरेगार धने होते.
हा हा
मग बघा या धने घालून भाजी खायला या बरं का.
दम लागला?
अहो मला दम नाही लागला, मला सर्दी खोकला आहे ना हो, मग दुखत, मग दर्शिक दम लागला आणि होतं मला.
हा दम नाही लागला. हा आता तर म्हणली दम नाही लागला.
अहो मग सर
अरे आजारी आहे तू म्हणून तुला त्रास होऊ राहिला असं म्हण ना.
हा मग तेच आजारी मी, मला नाही सांगा असे तुमचे नाना होईना, मला नुसती येड्यात काढत राहत्या भावांना बहिणींना. पण तुम्ही का नक्की सांगा तुम्ही कोणाकडून आहे बरं का, नानाकडून आहे का माझ्याकडून आहे?
ए
माझं हा
ए सांगा बरं का तुम्ही या भावाकडून आहे का या बहिणीकडून आहे?
हा
सगळ्या आपल्या भावा बहिणींनी कमेंट करून सांगा.
हा
आणि ऐकून एक आई झालं का धनी काढून?
झाले बाबा पाय फसत काय करू मग काय,
पाय फसते. पण मग मी सांगत होतो ना तुम्हाला. हा अरे गळून मग मी 8 दिवसापासून सांगत होतो ना तुम्हाला का बाबा धने काढून घ्या.
पण ते गळून जाते ना.
हा
मग आता काढू राहिलो धनी, आता काढितोय दम काढा दर्शी.
अरे
तुम्ही दिलं लगेच पाणी लावून का लगेच सगळ्या याच्यात पाणी.
अरे मग आबा भावांनो बहिणींनो, आज रविवारी, आजच्या दिवस दिवसाची लाईट आहे.
हा
हा उद्यापासून
रात्रीची
रात्री 9:30ला लाईट येणार आहे.
हा
मग तुम्ही विचार करा, मग रात्री 9:30ला येऊन पाणी भरू का मी इथं? बिप बरं आपल्या रानात काय आहे अजून?
बिबटे डुकर.
डुकरं. मग जर रानात ते डुकरं असताना हे दोन डुकरं म्हणजे हे आणि हे, हे दोन डुकरं रानात येऊन काय उपयोग? बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे बरोबर आहे.
आका कम चालली?
पाय धुते ना, पाय धुते पाय.
हा पाय धुते पाय, ये पाय नंतर धुई, आधी आपल्या भावांसंग बहिणींसंग बोल.
<laughs> हा धन्याची गावरान धने बरं का, एक धने घालून जर काळी भाजी केली ना भावांनो, इतकी सुंदर लागत का बस.
हा आणि तुम्हाला जर लागत असली ना गावरान धनेची पावडर म्हणा किंवा निस्ती धने म्हणा, तर आपल्याकडून घेऊन जा. हा पैसे बिशे <laughs> पैसे
पैसे काय आला
<laughs>
काय आला याला म्हणते शेतकरी, पैसे काय लागत त्याला? हा आपल्या भावा बहिणीला तशीच धन्याची पावडर, पावडर नाही धनेच देऊ.
हा मग धने पावडर करून ठेवली का लई दिवसच झाली का त्याचा वास निघून जातो, मग वास निघून जातो,
हा राईट. मग त्यांना भाजी कालोनाला चव येत नाही.
चव येत नाही त्यांना कालवणाला, असं होतं.
कालोन कसं पाहिजे असं धने बिने घालून, असं धने घालून मटण कर रे आपल्याला.
हो मार्गशीर्ष महिना चालू आहे, तुम्हाला सांगू काय राहिले.
ह्या मार्गशीर्ष महिन्या नाही तर पार असं
हे बघा आता ते याचं झालं दिवाळीचं, कोणता मार्ग कोणता अक्का दिवाळीचं
कार्तिक
कार्तिक महिन्याचा अभ्यंग स्नान राहतं, आम्ही त्या महिन्यात काकडा चालू राहतो म्हणून त्या महिन्यात खात नाही.
कार्तिक महिना झाला बर का. हा आता धोंड्याचा झाला, श्रावण झाला, आता यो कार्तिक महिना झाला आणि आता मार्गशीर्ष महिना झाला का पौष महिना चालू व्हायचा आहे परत.
धोंड्याचा धोंड्याचा धोंड्याच्या महिन्यात आम्ही खात नाही अख्खा महिना. श्रावण महिन्यात आम्ही अख्खं खात नाही. हा आता मार्गशीर्ष महिना म्हणजे विचार करा तू.
आम्ही का बैरवाडीला जात असतं बैरवाला, तिथं ठाणं आहे लय मोठं, तिथं रोडगे बिडगे पाडीत.
आमच्या तिथं नेवासा तालुक्यात आहे पहा, नेवासा तालुक्यात आपल्या आसपासचं कोणी असलं तर त्यांना माहिती आहे, पौष महिन्यात आम्ही परत पौष महिन्यात बी आम्ही मटण खात नाही.
हा. हा, महिनाभर आम्ही खाती नाही.
म्हणजे आम्ही वर्षातले 6 महिने तर मटणच सोडलं बुवा.
हा, मग कस काय करायचं भावा बहिणीनं सांगा बरं. आपल्याला देव देव करायचा. आपल्या अक्का कशा आहे, कशा आहे?
कशा आहे काय रे का, खाऊ का नको खाऊ?
हा?
नको आता थोडे राहिले दिवस.
कोणाचे?
<laughs> महिना संपायचे.
मग ये महिना संपायचे, महिना संपायचे.
<laughs>
<laughs> शब्द धरायला लय पक्का माणूस आहे आपण, हे काय?
महिना संपायचे, थोडे दिवस राहिले म्हणते त्या, नका खाऊ.
मग महिना संपल्यावर खाईन मग.
हा.
हा, तो हातान करून देशील का?
हा मग हे बाबा मी नाही द्यायचे रे,
<laughs> हो,
<laughs>
मला नाही येत.
भावांना बहिणींनो, घरात जर मटण असलं का तर, आणि तिला जर कोणी विचारलं ना आमच्या वस्तीवरच्या बाकीच्यांनी का आज काय कालवण केलं, तर ती काय म्हणती माहिती का, ते ते ते.
ते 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 हा, नाव सुद्धा घेती नाही.
हा, ती म्हणत नाही मटण करेले म्हणून, ती नाव सुद्धा घेत नाही. <laughs>
त्यांना ते नाव घ्यायचं सुद्धा लय कस तरी होत, मग त्याच्यामुळं तिने ते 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 हा असं नाव काढले मटणाच्या भाजीला, तिने ते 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 असं करतात.
ती नाव सुद्धा घेत नाही, ती म्हणती आमची ते आज. <laughs> आम्हाला घरात मटण खाऊन देत नाही, तुम्हाला माहिती आहे ना, आम्ही ते शेडमध्ये खातो अंधारा कोंदरच, मग काही मटण काही किडक.
हा. हम्म.
<laughs>
<laughs>
मग आता खाणाऱ्याला काय किडकन मटण सारखंच.
हा का?
कस काय?
मग
उलट्या का ना दुसऱ्याला काय अक्का.
<laughs>
<laughs>
तर भावांनो बहिणींनो, आता 6 वाजत आलेत आणि आपला संध्याकाळचा ब्लॉग या घरगुती आपण बोलत राहतो याच्यात.
हा.
आका तू बोल रे काहीतरी,
घरगुती.
काय बोलू बाई आता,
हा काहीतरी
हम्म.
काय बोलू,
एखादं गाणं म्हण बरं परत.
काय म्हणू आता,
भर म्हण म्हण. हिला म्हणायला लावलं असतं ते कोणतं गाणं आपल्याला त्याची भाऊ बहीण आपली कोणतरी कमेंट केली होती, कृष्णा.
ही म्हणन ना
कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कोणाच्या जाऊ नको.
हा, पण तो अजून घासा बसेल ना.
घसा दुखतो माझा.
मग उद्याचा व्हिडिओ आहे का आपल्या त्या बहिणीच्या खास कमेंटवर आपण उद्याचा व्हिडिओ बनवणार आहे, कृष्णा तुला मी ताकीद करते. म्हणजे मला येतं बरं का, पण माझा आवाज थोडा म्हशीच्या रेडकावानी येतो.
कृष्णा तुला मी
आज नको म्हणू, आज तो आवाज नाही चांगला येत, उद्या म्हण, उद्या उद्या म्हण.
उद्या नाही, 2-3 दिवस नको, कारण मग आवाजच खराब आहे.
हा 2-3 दिवस. अक्का तू म्हण रे एक काहीतरी, एक थोडं म्हण, आपला व्हिडिओ संपत आलेला आहे, लवकर म्हण,
काय म्हणू.
म्हणा नाही या काहीतरी.
म्हण काहीतरी काहीतरी म्हण.
हिरवगार शिवार ग सोन्याच माझ सार, अग कारवणी घेऊ गोपन हानू पाखर ग हानू पाखर. हिरवगार शिवार ग सोन्याच माझ सार, अग कारवणी घेऊ गोपन हानू पाखर हानू पाखर.
गोप नाही राहिल्या कोण आता गाकर आणायला हा?
तर भावांनो बहिणींनो, आता तुम्ही म्हणता ना तुमचे दादा कुठे आहे व्हिडिओत?
मग.
आमचे दादा सकाळी किती वाजता उठत आहेत? 5 वाजता. सकाळी झोपेतून 5 वाजता उठणार, आम्हाला दूध बीत काढायचं तर ते आंघोळ करून घेणार. आंघोळ झाली का मी 7:15ला दूध घालायला जातो, त्याच्या आधी 15 मिनिटं ते 7 वाजताच गावात जातात. 7 वाजता गावात जाणार, मस्त 11-12 वाजेपर्यंत गावात थांबणार.
घरी येणार.
12ला घरी येणार, जेवण करणार, झोपणार, परत 3 वाजता गावात जाणार, चहा घेणार 3 वाजता आणि परत गावात जाणार. 4 वाजता 3 वाजता गावात गेले का डायरेक्ट अंधार पडल्यावर घरी येणार, जेवणार आणि झोपणार. ते वावरात येत नाही आणि काहीच नाही. आणि आम्ही त्यांना काही म्हणत नाही, कारण अख्खं आयुष्य त्यांचं शेती करता करताच गेलं. भरपूर कष्ट केले त्यांनी, यांनी पण केले, पण अक्का अजून आमची कडक आहे. अजून माझ्या कानामागं आणते.
पण काय त्या आजच आल्या त्या भावा बहिणीला खरंच वाटत त्यांनी काढल्या 2-3 मुठी धने भावा बहिणीनं. तुम्ही म्हणता का घ्या त्या सासूचं जीव, आज काय नाही बरं का.
<laughs> नाही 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 नाही, येते का तू दररोज येते का अक्का?
हा त्या कधीच्या मध्ये या त्या वावरात या अशा मला म्हणे
ही खोटं
नाही, मका उगली होती तेव्हा आले होते.
बाबू पा, आता मका उगली होती तेव्हा आली, आता मका काढायला आली.
मुरघास करायचा आता मकाचा, मग पाहतोय.
<laughs> हा, मला वाटलं सुनच तो विरोधात बोलू राहिली काय.
हा
नाही,
हा, सून चांगली आहे का?
आज का नाही हो
चांगली.
चांगली आहे.
आपण चांगलं लागत आहे.
हा, आपण चांगलं लागत तेव्हा सून चांगली.
आपण चांगलं तेव्हा दुसरे चांगले असतात आपल्या संग.
असं का?
हो.
बरं, घ्या हातपाय धुवून तुम्ही.
हा, जाते ना.
हा हा, तर ते राहिलं ना तो जय हरी करून जाईन एकदा सगळ्यांना.
ती बांधून
तर भावांनो बहिणींनो, हा आमचा संध्याकाळचा ब्लॉगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
सांगा.
सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय,
राम राम.
जे हरी.
जय हरी. डँग डँग. <laughs> जा पाण्यात.
जायचं ना पाण्यात.
राम राम.